नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पंचवीस नवा पैलू या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पंचवीस नवा पैलू या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. एक, आजी नातवाला लवकर चल म्हणून घाई का करत होती? उत्तर, आजी नातवाला दवाखान्यात घेऊन चालली होती. त्याचवेळी आभाळ गच्च ढगांनी दाटून कुठल्याही क्षणी पाऊस कोसळेल असे वातावरण होते. स्टँडपासून दवाखाना जवळ होता, पण दिगू हळूहळू चालत होता. पाऊस सुरू व्हायच्या आत दवाखान्यात पोहोचले पाहिजे होते, म्हणून आजी नातवाला लवकर चल म्हणून घाई करत होती. दोन, रिक्षावाल्याच्या बोलण्याने आजीच्या डोळ्यात पाणी का आले? उत्तर, दिगूला ऐकू येत नव्हते. दवाखान्यात जाताना एकाएकी दिगू रिक्षाच्या समोर आला. रिक्षाचा आवाज आजीला ऐकू आला, पण दिगूला ऐकू आला नाही. रिक्षावाल्याने हे माहीत नसल्यामुळे तो दिगूवर बहिरा आहेस की काय असे म्हणत ओरडला. आजीने रिक्षावाल्याचे बोलणे ऐकले. आपल्या नातवाच्या बहिरेपणाबद्दल वाईट वाटून आजीच्या डोळ्यात पाणी आले. तीन, वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह का केला? उत्तर, शहराच्या डॉक्टराबद्दल आजी जे पुटपुटत होती ते वत्सलाबाईंनी ऐकले होते. रिक्षावाल्याने दिगूला हटकलेलेही तिने पाहिले होते. आजीची अवस्था व दिगूचे बहिरेपण वत्सलाबाईंच्या लक्षात आले होते. वत्सलाबाई मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. दिगूवर इलाज करता यावा या उद्देशाने वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला.
शाळेत गेल्यावर आजीला आनंद का झाला? उत्तर, वत्सलाबाई आजीला घेऊन मूकबधिरांच्या शाळेत आल्या. शाळेत हेडफोन्स लावून बसलेली मुले, माईकमधून शिकवणाऱ्या बाई हे सगळे आजीने पाहिले. एक बाई एका छोट्या मुलाला श्रवण यंत्राच्या मदतीने गोष्ट शिकवत होत्या. बहिऱ्या मुलाच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार ऐकण्यास आजी आतुर झाल्या आणि ते मूल बाईसारखे हसत हसत बोलले हे ऐकून आपला दिगूही असाच बोलेल अशी आजीने मनोमन कल्पना केल्यामुळे आजीला आनंद झाला. पाच. मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात कोणते विचार आले? उत्तर, वत्सलाबाईंच्या मूकबधीर शाळेत दिगूला ठेवण्याचे आजीने ठरवले. आजीच्या मनात विचार आला की आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? शेत विकून येणाऱ्या पैशात मूकबधीर शाळा काढण्याचे आजीने ठरवले. आजीने विचार केला की आपल्या गावची मुले शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागेल, ती स्वतःच्या पायावर उभी राहतील. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. एक. आजी शहरात गेली. उत्तर, दिगू बहिरा आहे हे कळल्यापासून आजी चिंतेत होती. गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून दिगूचा चांगला इलाज व्हावा म्हणून आजी शहरात डॉक्टरांकडे गेली. दोन. आजी वत्सलाबाईंच्या घरी गेली. उत्तर, दवाखाना बंद होता, पाऊस कोसळत होता. अशा परिस्थितीत वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला. उद्या मी तुम्हाला जे दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल या वत्सलाबाईंच्या सांगण्याच्या मोहात पडल्यामुळे आजी त्यांच्या घरी गेली. तीन. आजीने गावात शाळा काढायचे ठरवले. उत्तर, आजीला स्वतःच्या दुःखावरून सर्वच मुक्या मुलांच्या दुःखाची जाणीव झाली. आपल्या खेड्यातील अशा मुलांचे भले व्हावे म्हणून आजीने गावात शाळा काढायचे ठरवले. चार. वत्सलेने आजीला शाळेत नेले. उत्तर, मूकबधिरांच्या शाळेतील मुलांवर होणारे उपाय आजीने प्रत्यक्ष पाहावे आणि दिगूला या शाळेत आजीने ठेवावे या हेतूने वत्सलेने आजीला शाळेत नेले.
प्रश्न क्रमांक तीन, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, वत्सलाबद्दल पाच ते सहा ओळी लिहा. उत्तर, वत्सला या बाई मूकबधिरांच्या शाळेत शिक्षिका होत्या. त्यांचा स्वभाव अत्यंत हसरा व आनंदी होता. त्यांनी विचार केला की बोलकी मुले शिकतात, खेळतात, हसतात, आनंदी जीवन जगतात. अशा मुलांना कोणीही शिकवेल, परंतु ज्यांच्या वाट्याला बहिरेपण व मुकेपणाचे दुःख आले आहे त्यांना कोण शिकवणार? या मुक्या कळ्यांना कोण उमलवणार? अशा मुलांच्या चेहऱ्यावर अभिमानाचे, विश्वासाचे हसू फुलवायचे आणि त्यांच्यातले स्वत्व जागवायचे असा पक्का निश्चय करून वत्सलाबाईंनी व्रतस्थपणे मूकबधिरांच्या शाळेत शिक्षिकेचे काम पत्करले. त्यांनी दिगूलाही आपल्या इलाजासाठी आणले. दोन, या पाठाला नवा पैलू हे शीर्षक आहे. ते योग्य कसे ते थोडक्यात लिहा. उत्तर, आजीने दिनूला वत्सलाबाईंच्या मूकबधिरांच्या शाळेत घातले. त्यांना खूप आनंद झाला, पण आपल्या नातवाचेच भले व्हावे असा त्यांनी स्वार्थी विचार केला नाही. त्यांनी आपल्या गावी अशी शाळा काढण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यासाठी गावची जमीन विकून पैसा उभा करण्याचे ठरवले. आजीच्या मनातील ही उदात्त भावना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा नवा पैलू दर्शवते. म्हातारपणातही समाजसेवेचा धडा आजीने इतरांना दिला, म्हणून नवा पैलू हे शीर्षक योग्य आहे. तीन, आजीच्या थोर विचारांबाबत पाच ते सात ओळी लिहा. उत्तर, दिगूच्या आजाराबाबत आजी विवंचनेत होती. वत्सलाबाईंची शाळा पाहिल्यावर त्यांना आशेचा किरण दिसला. नातवाच्या दुःखावरून त्यांना सर्वच मूकबधीर मुलांच्या दुःखाची जाणीव झाली. त्यांच्या मनात विचार आला की आपल्याही खेड्यात अशी मूकबधिरांसाठी शाळा काढायला हवी. त्या लगेच कृतिशील झाल्या. त्यांनी विचार केला, एक शेत विकले तर लाखाला जाईल, शाळा काढूया. माझ्या गावची मुले शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागून ती स्वतःच्या पायावर उभी राहतील, असे उदात्त व क्रियाशील विचार आजीच्या मनात आले. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi. प्रश्न क्रमांक चार, विरुद्धार्थी शब्द लिहा.
एक, गच्च विरळ. दोन, गाव शहर. तीन, आनंदी दुःखी. चार, मूक बोलका. पाच, ऱ्हास वृद्धी. सहा, हसरा रडवा. सात, पक्का कच्चा. आठ, लवकर उशिरा. नऊ, उपकार अपकार. दहा, नवा जुना. प्रश्न पाच, तक्ता भरा. पुल्लिंगी स्त्रीलिंगी. स्त्रीलिंगी आजी, पुल्लिंगी आजोबा. पुल्लिंगी शिक्षक, स्त्रीलिंगी शिक्षिका. स्त्रीलिंगी मैत्रीण, पुल्लिंगी मित्र. पुल्लिंगी मुलगा, स्त्रीलिंगी मुलगी. स्त्रीलिंगी बाई, पुल्लिंगी पुरुष. पुल्लिंगी बाबा, स्त्रीलिंगी आई. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण विरुद्धलिंगी शब्द भरून हा तक्ता पूर्ण केला आहे. प्रश्न क्रमांक सहा, पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक, खंत करणे. वाक्य, डोळ्याने अधू असणाऱ्या बेबीचे पुढे कसे होईल याची आईला नेहमी खंत वाटते. दोन, दिडमूड होणे. वाक्य, वयाच्या तिसऱ्या वर्षी संगणक सफाईने हाताळणाऱ्या राजूला पाहून काका दिडमूड झाले. तीन, स्वाभिमान. वाक्य, प्राचीन भारतीय संस्कृतीचा व मी भारतीय आहे याचा मला स्वाभिमान आहे. चार, विश्वासाचे हास्य फुलणे. वाक्य, सरांनी सुदेशला शाबासकी देताच त्याच्या चेहऱ्यावर विश्वासाचे हास्य फुलले. पाच, पक्का निर्धार करणे. वाक्य, पहाटे उठून अभ्यास करण्याचा सुनंदाने पक्का निर्धार केला. सहा, धक्का बसणे. वाक्य, प्रकाशने चोरी केली हे कळल्यावर मित्रांना धक्का बसला. सात, जाणीव होणे. वाक्य, परीक्ष परीक्षा जवळ आली, आता तरी अभ्यासाला गंभीरपणे सुरुवात करायला हवी याची मोहनला जाणीव झाली. आठ, थक्क होणे. वाक्य, उन्हात पाऊस पडताना पाहून मुले थक्क झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पंचवीस नवा पैलू या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्याची उत्तरे आपण जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या आपल्या चॅनलचा नवा पैलू या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.